कोल्हापूरकरांना आज प्रवासाचा मनस्ताप होतोय, कारण केएमटीची बस सेवा आज बंद आहे. कोल्हापूर पालिकेच्या परिवहन कर्मचाऱ्यांनी आजपासून बेमुदत संप पुकारलाय. पालिकेच्या परिवहन कर्मचाऱ्यांनी 6व्या वेतन आयोगाच्या मागणीसाठी आंदोलन केलंय. त्याचप्रमाणे पगार नियमित करावा, कंत्राटी कर्मचाऱ्यांना योग्य न्याय मिळावा यासारख्या मागण्याही केल्या जातात. यासंदर्भात आयुक्त पी शिवशंकर यांच्यासोबत एक बैठकही झाली, मात्र बैठकीत सकारात्मक तोडगा न निघाल्यामुळे अखेर या कर्मचाऱ्यांनी संपाचा निर्णय घेतलाय.
त्यावरून इथं कॉलेजला आली आहे. दर अपडाऊन करते. आमच्या बसेसचे पास असतात, पण आज बस बेमुदत बंद आहे आत्ता इथे आल्यावर कळलं. त्यामुळं एक बाहेर वडाप किंवा रिक्षाशिवाय आम्हाला दुसरा काहीच पर्याय नाही आहे.
आता लवकर महानगरपालिकेला काय त्यांचे कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर द्यावे आणि बस लवकर चालू करावी, ही आमची कॉलेज विद्यार्थ्यांकडून मी विनंती करतोय.
आता काय आमची अवस्था, म्हातारी दोघं आम्ही जाणार, नवरा बायको जाणार आहे ह्याला. आज साखरपुडा आहे म्हणून जाणार होतो, विषय पंढरीला जाणार होतो आम्ही. आम्हाला माहीतच नाही आहे ना.
मग आता कसं जायचं हे सांगा तुम्ही, आता कसं जायचं? आता इकडे वडा मिळत तर 2-3 वडाप करायला लागते जावं. एका वडामध्ये जाऊन चालत नाही. इथनं गंगावीस, गंगावीस मग फुलवाडी, अशी 2 करावं लागतात. डबल पैसे कुठलं घालायचं?
तिकडे पुण्यात वारजे माळवाडी परिसरात PMPMLच्या बसला भीषण आग लागली. सुदैवाने आगीत कुणीही जखमी झालेलं नाहीये. अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर वेळीच नियंत्रण मिळवलं, त्यामुळे पुढची दुर्घटना टळली. CNGने ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. वारजेहून ही बस चिंचवडच्या दिशेनं जात होती आणि आग लागल्याचं समजताच ड्रायव्हरनं बस बाजूला घेतली, त्यामुळे मोठी जीवितहानी टळली आहे. तर मुंबईतल्या कांदिवलीमधल्या लालजीपाडा इथल्या कचऱ्याला लागलेली आग आता आटोक्यात आली आहे. अग्निशमन दलानं केवळ 10 मिनिटातच या आगीवर नियंत्रण मिळवलं. सकाळी 9:30च्या सुमारास ही आग लागली होती. केडी कंपाऊंडमधील केबल आणि प्लास्टिकला ही आग लागलेली. तर औरंगाबाद शेंद्रा भागातील 2 कंपन्यांना मध्यरात्री भीषण आग लागली. यामध्ये दोनही कंपन्यांचं मोठं नुकसान झालंय. मध्यरात्री 1:45च्या सुमारास आदित्य एंटरप्राइजेस आणि व्हीनस कंपनी या 2 कंपन्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. अग्निशमन दलाच्या 4 गाड्यांनी घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. दरम्यान या आगीचं कारण मात्र अजूनही अस्पष्ट आहे. सांगलीतल्या MIDC मधील प्लायवूडच्या कारखान्याला पहाटेच्या सुमारास आग लागली. अग्निशमन दलानं घटनास्थळी पोहोचत ही आग आटोक्यात आणली. कुपवाड MIDC, Sangli आणि मिरज अग्निशमन दलाच्या गाड्यांनी घटनास्थळी पोहोचत आगीवर नियंत्रण मिळवलंय. प्लायवूडला आग लागल्यामुळे ही आग चांगलीच भडकली होती, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसानही झालंय.
मुंबई विमानतळ परिसरात ड्रोन उडवणाऱ्या तिघांना मुंबई क्राईम ब्रांचनं अटक केली आहे. राहुल जयस्वाल, राणा सिंग, विधीचंद जयस्वाल अशी या तिघांची नावं आहेत. 2 दिवसांआधी इंडिगो एअरलाइन्सच्या पायलटनं याविषयी तक्रार केली होती आणि यानंतर शहरात अलर्ट जारी करण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांनी चौकशी करत या तिघांना अटक केली आहे. दरम्यान या तिघांकडनं 2 ड्रोन कॅमेरे आणि एक आयपॅड जप्त करण्यात आलाय. नाशकातल्या बाळू खोडके मृत्यू प्रकरणी 2 पोलिसांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस कर्मचारी सुनील चारुस्कर आणि संदीप झालटे यांच्याविरोधात घोटी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांच्या मारहाणीत ग्रामपंचायत सदस्य बाळू खोडके यांचा मृत्यू झाला. इगतपुरी तालुक्यातील खेड भैरव गावातली ही घटना आहे. खोडके यांच्या मृत्यूनंतर संतप्त जमावानं दोघा पोलिसांना बेदम मारहाण केली. बाळू खोडके यांचा मृतदेह घोटी पोलीस स्थानकात आणून नातेवाईकांनी आंदोलनही केलं. मात्र पोलिसांवरच्या कारवाईनंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. सांगलीतील जिल्हा मध्यवर्ती कारागृहात आरोपीनं आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. संदीप सुर्वे असे आरोपीचं नाव आहे. 15 दिवसांपूर्वी कुपवाडमध्ये संदीपच्या त्रासाला आणि एकतर्फी प्रेमाला कंटाळून एका युवतीसह तिच्या वडिलांनी पोलीस ठाण्यासमोर आत्महत्येचा प्रयत्न केला होता. यासोबतच त्याच्यावर खंडणी, मारामारी, बाललैंगिक अत्याचार यासारखे 13 गंभीर गुन्हे दाखल आहेत. आज पहाटे 4च्या सुमारास बॅरॅकमध्ये चादरीच्या साहाय्यानं त्यांना गळफास घेतला आणि त्याचा जागीच मृत्यू झालाय.
सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत जिल्हा कारागृह आहे. जिल्हा कारागृहामध्ये संदीप सुर्वे नावाचा एक कच्चा कैदी 10 ऑक्टोबर रोजी दाखल झालेला होता. त्याच्यावर विनयभंग, खंडणी वगैरे प्रकारचे गुन्हे विविध पोलीस स्टेशनला दाखल आहेत. 10/10ला तो दाखल झाल्यानंतर आज रोजी कारागृह प्रशासनाने पोलीस स्टेशनला माहिती दिली की संबंधित कैदीने त्याला वापरण्यात दिलेली जी चादर आहे त्या चादरीचा एक साईडची पट्टी फाडून त्या पट्टीच्या मदतीने गळफास लावून घेतलेला आहे.
डहाणू लोकलमध्ये प्रवाशांची अडवणूक करणाऱ्या 14 जणांना काल रात्री अटक करून 2000 रुपयांच्या जामिनावर आज त्यांची सुटका झाली आहे. चर्चगेट डहाणू लोकलमध्ये डहाणूचे प्रवासी विरारच्या प्रवाशांना उतरू देत नाहीत. याविरोधात अडवणूक करणाऱ्या ग्रुपवर रेल्वे पोलिसांनी काल लाठीचार्ज केला आणि 14 जणांना अटक केली होती. त्या सर्वांची आता जामिनावर सुटका झाली आहे. ही कारवाई राजकीय दबावाखाली झाली असल्याचा आरोप वैतरणा डहाणू लोकलच्या प्रवाशांनी केला आहे. मिरज तालुक्यातील शिंदेवाडीमध्ये महिलेवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या नराधमाला महिला आणि गावकऱ्यांनी चोप दिलाय. शहानूर शेख असे आरोपीचं नाव आहे. महिला गावातील बंधाऱ्यावरती कपडे धुण्यासाठी गेलेल्या होत्या. त्यावेळी चाकूचा धाक दाखवत शहानूरने एका महिलेवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. ही घटना लक्षात येताच अतिप्रसंगाचा प्रयत्न करणाऱ्या नराधमाला महिलांनी आणि नागरिकांनी खांबाला बांधून चांगलंच चोपलं. पोलिसांनी सध्या आरोपीला ताब्यात घेतलंय.
तिकडे लातूरच्या स्क्रॅप मार्केट परिसरात एका तरुणावर गोळीबार झालाय. काल रात्री 8च्या सुमारास ही घटना घडली. यामध्ये अमोल गंभीरे जखमी झालेला असून त्याच्यावर वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जामीर शेख असं गोळीबार केलेल्या तरुणाचं नाव आहे. जामीरनं केलेल्या चोरी प्रकरणी अमोलनं पोलिसांना माहिती दिल्याच्या संशयावरनं हा गोळीबार केल्याचा अंदाज आहे. दरम्यान गोळी मांडीला चाटून गेल्यामुळे अमोल थोडक्यात बचावलाय, तर फरार जामीरचा पोलिसांकडनं शोध सुरू आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी शिवसेना नेत्यांची मातोश्रीवर बैठक बोलावली आहे. या बैठकीला संजय राऊत, विनायक राऊत, अनिल देसाई, सुभाष देसाई, नीलम गोऱ्हे, एकनाथ शिंदे, दिवाकर रावते, रामदास कदम, दीपक केसरकर, विजय शिवतारे हे सर्वजण पोहोचलेत आणि थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होणार आहे. आगामी नगर परिषदा, नगरपंचायती आणि महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेनेची रणनीती निश्चित करण्यासाठी ही बैठक असल्याचं बोललं जात आहे. आता बातमी डेबिट कार्ड धारकांचा मनस्ताप वाढवणारी. SBI आणि HDFC सह इतर बँकांची सुमारे 32 लाख डेबिट कार्ड करप्ट झाल्याचा प्रकार घडलाय. बँकेकडनं ग्राहकांना यासंदर्भातले SMS तसंच मेल पाठवण्यात येत असून पिन बदलण्यास किंवा कार्ड बदलण्यास सांगितलं जात आहे. काही ग्राहकांच्या कार्डद्वारे चीनमध्ये व्यवहार केल्याचं निदर्शनात आल्यानंतर हे पाऊल उचलण्यात आलंय. या प्रकरणाचा ज्या बँकांना सर्वाधिक फटका बसलाय त्यामध्ये SBI, HDFC, ICICI, Yes Bank आणि ॲक्सिस बँकेचा समावेश आहे.
दुसरा एक भाग आहे की बँक ग्राहकांच्या बाबतीत पण काही एक मला वाटतं फायनान्शियल लिटरसी हा जो इनिशिएटिव्ह आहे तो इनिशिएटिव्ह अधिक एक्सटेन्सिव्हली इम्प्लिमेंट करण्याची आवश्यकता आहे. बँक ग्राहकांना वारंवार सांगून देखील जर निनावी फोन गेले आणि त्यांना बँकेचा तुमच्या ATM कार्डचा नंबर हा आहे, तुम्ही पिन द्या असं सांगितलं तर ते अजूनही बिंदास हा पिन शेअर करतात. पिन म्हणजे तिजोरीची चावी आहे. पिन हा कोणालाही शेअर करायचा नसतो, हे त्या ग्राहकांना सांगितलेलं असतं, पण अजून ते त्यांच्यावर तेवढ्या मोठ्या प्रमाणात बिंबवल्या गेलेलं नाही, कारण त्यांची ओव्हरऑल लिटरसी कमी आहे, फायनान्शियल लिटरसी तर जवळजवळ नाहीच आहे. त्यामुळे मला वाटतं कुठेतरी फायनान्शियल लिटरसीचा इनिशिएटिव्ह हा एक्सटेन्सिव्हली हातामध्ये घेण्याची आवश्यकता आहे.
तिकडे दिल्लीच्या JNUमध्ये विद्यार्थी बेपत्ता झाल्याचा वाद चांगलाच चिघळलाय. काल दुपारी 4 वाजल्यापासून म्हणजे तब्बल 20 तासांपासून संतप्त विद्यार्थ्यांनी कुलगुरूंचं कार्यालय असलेल्या प्रशासकीय इमारतीला घेराव घातलाय. MSc बायोटेक्नॉलॉजीचा विद्यार्थी गेल्या असलेला नजीब हा विद्यार्थी गेल्या 5 दिवसांपासून बेपत्ता आहे. JNU प्रशासन नजीबचा शोध घेण्यात चालढकल करत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांचा आहे. ABVPनं नजीबवर मारहाणीचा आरोप केला होता. त्यानंतर 15 ऑक्टोबरपासून नजीब बेपत्ता आहे. त्यामुळे JNU SU संघटनेनं ABVPवर टीका केली आहे. दिल्ली पोलिसांनी नजीबचे पोस्टर शहरभर लावलेत. नजीबला शोधणाऱ्याला 50,000चं बक्षीसही जाहीर करण्यात आलंय. गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी दिल्ली पोलीस आयुक्तांशी बोलून यासंदर्भातली अधिक माहिती घेतली आहे.
देखिए, हमारा पहले कंसर्न है, where is Najib Ahmed? Like the mother of Najib Ahmed, as teachers we are also very seriously concerned about his whereabouts. Let us first focus on finding Najib Ahmed. The rest of the processes will follow. See, this is a big university and we have to run this university efficiently. If anybody stops us from performing our duties, the law will take its own course.